पण तुमची प्रतिमा अशी कशामुळे? तुमच्यावर लोकांचा इतका विश्वास का?
मी कायम निधर्मी राहिलो आणि लोकांना माझं सांगणं असं की हे काय 5 बायका आणि 25 पोरं मुसलमान असं काय नसतं म्हणलं. मी बोर्ड लावला होता की 5 बायका आणि 25 पोरं असणारा मुसलमान मुंबईत मला शोधून द्या, मी त्याला 25,000 रुपये बक्षीस देईन. असं कधी म्हणजे काही एखाद दुसरा असेल, पण असं सगळे काय मुसलमान वाईट नसतात सगळे. मी त्याच लोकांना सांगायचो, अरे त्या दिलीप कुमारची बायको स्ट्रिक्ट होती म्हणून त्यांनी त्या हमजाला त्यांनी आणून नाही दिली घरात, पण ती हेमा मालिनी याला घेऊन आली, धर्मेंद्र धर्म बदलला.
धर्मेंद्रला.
या लोकांना काय जातभेद हे असं गैरसमज पसरू नका. ते म्हणजे ते अजान करतात 3-3 मिनिटं दिवसभर किती वर, म्हणलं 3 मिनिटं रोज करतात ना, आणि देवाचंच नाव घेतात, अल्लाह अकबर म्हणतात, पण ते दिवसात 5 मिनिट 5 वेळा करतात, 15 मिनिटं. वर्षाची किती होतात? 365 1/4 करा, 40 45 50 तास होतात. आता तुमचं एकदा गणपतीचा उत्सव सुरू झाला की सकाळी 6 वाजून रात्री 3 वाजेपर्यंत तुमचं भवाभवा चालू असतं, पण तुम्ही देवाचं नाव घेत नाही, अप्सरा आलीच लावता. <laughs> म्हणजे असं काय तुम्ही असं कशाला करता?
बरोबर.
तुम्ही ते रोज रस्त्यावर नमाज पडतात. म्हणजे आता तुम्ही प्रत्येक ठिकाणी गणपती उभारता, ते तुमचं मांडव असतो तो 15 दिवस बंदच असतं सगळं की.
बरोबर.
त्यांचा अर्धा तास रोज जर नमाज धरला तर 50 वर्षाचे 50 आठवडे, शुक्रवारचा नमाज असतो, 26 आठवडे होतात.
बरोबर.
तर त्यामुळं मुसलमान सर आपली बाजू हा, मी मुसलमान म्हणून नाही, माझं म्हणणं होतं की असे वाईट भावना मी बाळासाहेबांना सांगितलं होतं. म्हणलं मला बेसिकली तुमचं हे पटत, तुम्ही ते माझ्यावर फार प्रेम करायची.
हां.
हे माझा एक फोटो असा की त्याने आलं, ॲक्च्युली त्यांना मला भेटायचं होतं, तर ते प्रमोद नवलकर म्हणलं माझ्या मुलीच्या लग्नात येणार आहे.
हां. बरं.
तर ते मी आलो कळल्यानंतर त्यांना सांगितलं झेंडे आला, बाळासाहेब उठून उभे राहिले आणि तिघे पण मेयर म्हणजे मनोहर जोशी, सुधीर जोशी आणि भुजबळ हे असे उभे राहिले आणि बाळासाहेबांनी प्रेमाने माझा हात हातात घेऊन मला तुमचा फार अभिमान वाटतो म्हणाले.
ओके. पण तुमची पण ही विचारसरणी तुमची आत्ता ऐकून तुम्हाला लोक म्हणतील, "हे इथे मुल्ला झेंडे आहेत हे."
हा त्यांचा मोठेपणा. हा म्हणून त्या लोक मी म्हणायचं बघा हे सगळे जसे कितीतरी हिंदू आहेत की ज्यांनी 2-2 3-3 बायका ठेवल्यात, तुम्ही जातीयवादावरून भांडणं वाढवू नका असं माझं. आणि मग मी एकदा मी तर मुस्लिम एरियामध्ये असताना मी उर्दू शिकलो आणि मी इस्लामच्या मला मी ॲक्च्युली पुण्याच्या नानापेठेतला, आमच्या नानापेठेत सगळे हिंदू ज्यांचे आमचे कमरुद्दीन पैलवान आमच्या वडिलांचा एकदम दोस्त, आमच्या घरी माझे भाडेकरी पण मुस्लिम, आमच्या मनामध्ये असा कधी विचारच यायचा नाही की.
बरं. हां. अच्छा.
आणि सेवा दलाचं आमचं मुळात लोकांची सेवा करायची, लोकांना मदत करायची. ॲक्च्युली याला एका रमजानमध्ये त्या मदनपुऱ्यामध्ये त्या लोकांनी ब्लड कॅम्प ठेवला आणि त्या ब्लड कॅम्पमध्ये आता ब्लड कॅम्पमध्ये रमजानमध्ये कोण येणार, त्याला मला अध्यक्ष केलं तिथे.
हां. बरं.
मी तिकडे स्टेजवर जाऊन कुत्रं नाही, सगळ्या खुर्च्या रिकाम्या. मग 10-1 मिनटं बसलो मी, हा माईक हातात घेतला, मी म्हणलं इस्लाम के 5 वसूल है उसमें का एक वसूल जकात, म्हणजे वर्षात तुम्ही कमवता त्यातलं 2.5% तुम्ही स्वतःची कमाई द्यायची.
बरोबर.
तर म्हणलं बाहेर आदमी जाता है, मेहनत करता है, कमाता है, औरत बाहर नहीं जाती, वो मेहनत नहीं करे, वो कहाँ से कमाती नहीं, जकात कहाँ से भरेगी.
हं.
मगर आप लोग रोज खाना खाते हो तो खून कमाते हो, तो वो अगर आप खून देंगे तो अल्लाह को मंजूर होगा. असं मी आपल्या स्पीकरवर असंच बोललो सगळ्या घरामध्ये आणि म्हणले, मैं खाली तकरीर नहीं करेगा, मैं अभी खून देता हूँ. आणि मी जाऊन दिलं.
रक्तदान.
ते बघून 25-30 बुरखावाल्या बायका आल्या. दुसऱ्या दिवशी सगळ्या उर्दू पेपरमध्ये झेंडे साहेबने जकात का नया अर्थ दिला. नाही, ही बातमी लोकांमध्ये पसरते ना की बाबा हे बहुत अच्छा. म्हणजे आता मी धारावीला असताना ते असंच कम्युनल राईट फार व्हायचे. मी ईदच्या दिवशी, शेवटच्या दिवशी एक 100-200 फुलं घेऊन गेलो. मी गिरगावात राहायचो, फुलबाजार तिकडेच होता. ते एक 2-3 बंडल घेऊन गेलो. तिथल्या सगळ्या हिंदू लोकांना बोलवलं, नमाज सुटल्यावर ते फुलं वाटली. तर ती बातमी एवढी पसरली, आता महाराष्ट्रात अनेक ठिकाणी हे करतात की नमाज सुटल्यावर फुलं वाटतं, पण ते सुरुवात मी केली.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsup marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार मिळाले, जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsupp marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.